सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज मी नाचणी भिजत घालायला लागली आहे नाचणीचे पापड बनवण्यासाठी आणि त्यासाठी 2 किलो नाचणी आणलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे नाचणीचे पापड बनवता येतात आणि लगेच होतातही, पण त्यासाठी नाचणी 3 दिवस भिजत घालावी लागते. नाचणीच्या कलरचेच खडे असतात, त्याच्यामुळे मी सगळी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि चांगली चाळूनही घेतलेली आहे आणि आता भिजत घालायला लागली आहे. त्यासाठी हा डबा घेतलेला आहे. नाचणीमध्ये ना मी नाचणी बुडेल एवढं पाणी ओतलेलं आहे. आता नाचणी 3 दिवस भिजत घालतात आणि ह्या 3 दिवसामध्ये ना रोजच्या रोज पाणी बदलावं लागतं. म्हणजे रोज सकाळी पाणी बदलून एकदा नाचणी चांगली स्वच्छ धुवून मग त्यात नवीन पाणी टाकायचं. पाणी जर नाही बदललं तर नाचणीचा वास येतो आणि भातवड्याही चांगल्या होत नाहीत पापड म्हणजे नाचणीचे. त्याच्यामुळं रोजच्या रोज पाणी बदलायचं आणि पाणी बदलल्यानंतरही नाचणी एकदा धुवून घ्यायची आणि मग नवीन पाणी टाकायचं. म्हणजे ना त्याच्यावर जी फोलपटं येतात ना नाचणीमध्ये ती निघून जातात आणि नाचणीचे पापडही चांगले होतात. अशा पद्धतीने नाचणी रोजच्या रोज धुवून घ्यायची. सलग 3 दिवस नाचणीतलं पूर्ण पाणी काढून त्यात नवीन पाणी ओतून असं 3 दिवस नाचणी चांगली भिजवून घ्यायची आणि नाचणी भिजवल्यानंतर चौथ्या दिवशी नाचणी चांगली धुवून घ्यायची आणि एका चाळणीमध्ये अशी निथळून घ्यायची. ज्या चाळणीतून आहे ना नाचणी पडणार नाही आणि पाणी तर निथळलं जाईल अशा चाळणीमध्ये नाचणी ओतून मग पाणी पूर्ण काढून घ्यायचं नाचणीमधलं. नाचणीतलं असं सगळं पाणी निथळल्यानंतर नाचणी मग कडकडीत उन्हामध्ये 2-3 तास वाळवून घ्यायची आणि हे बघा अशी पातळ अशी वाळत घालायची, कारण नाचणी चांगली वाळलेली असेल तर पीठही चांगलं पडतं आणि चाळतानाही आपल्याला त्रास होत नाही. त्याच्यामुळं नाचणी अशी पातळ पसरून घ्यायची आणि चांगली वाळवून घ्यायची. आणि आपण आपली जर घरची गिरणी असेल तर आपण ज्वारीचं पीठ ज्या चाळणीने दळून घेतो ती चाळण लावून घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये नाचणी मग दळून घ्यायची आणि दळल्यानंतर थोडीशी पसरून ठेवायची, म्हणजे ओलसर असते त्याच्यामुळं थोडीशी पसरून ठेवली म्हणजे त्यातला जो ओलेपणा असतो तो निघून जातो. आणि अशी चाळून घ्यायची, कारण चुकून एखादी नाचणी राहील त्यात गेली असेल पिठामध्ये तर निघून जाईल, त्यासाठी अशी सगळीच नाचणी चाळून घ्यायची. आणि चाळल्यानंतर मग संध्याकाळीच नाचणी आंबवायला ठेवायची, म्हणजे पाणी ओतायचं त्याच्यामध्ये आणि पाणी ओतून भिजवून ठेवायची, म्हणजे सकाळपर्यंत पीठ छान भिजतं आणि पीठ चांगलं फुगतं. म्हणजे आपण इडली डोसे वगैरे जसं आंबवतो तसं पीठ भिजवून ठेवायचं. आणि हे बघा असं पातळ भिजवलेलं आहे आणि रात्री सगळ्या गाठी वगैरे फोडून व्यवस्थित असं पीठ भिजवून ठेवलेलं आहे, सगळीकडून हलवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने नाचणीचं पीठ तयार केलं तर छान असे नाचणीचे पापड तयार होतात आणि पटकन होतात. मग तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर शेअर नक्की करा.